नमस्कार. वट पौर्णिमाची पूजा करून आलेल्या काव्याला थेट आता जीवाच्या बेडरूममध्ये जायचं असतं. ती स्वतःशी बोलत असते, जीवाला शुद्ध आली आहे हे ऐकून तर खूप बरं वाटलं आहे, पण आता जीवाकडे गेले आणि जीवाने जर वेगळंच काही रिॲक्ट केलं तर? आणि अशातच आता थेट मागून आलेली नंदिनी म्हणत असते, काय ग काव्या, कसला विचार करतेस तू? त्यावर आता काव्या म्हणत असते, ताई मी जीवाला भेटायला येऊ का? मला त्याला पाहायचं आहे. त्यावर मात्र आता नंदिनी म्हणत असते, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, त्या दिवशी नेमकं काय घडलंय हे तर फक्त जास्तीत जास्त तुलाच माहिती आहे, त्यामुळे तू स्वतः विचार कर काय करायचं ते. आता खूप मोठा टास्क हा काव्यासमोर नंदिनीने उभा केलेला असतो. त्यामुळे आता काव्या स्वतःशी बोलत असते, ताई सगळा प्रकार हा माझ्यामुळेच घडलाय. जर मी आता जीवासमोर गेले तर निश्चितच जीवा मला झिडकारेल आणि एखाद्या वेळेस तो मला तिथे उभा सुद्धा करणार नाही. काय करू मी देवा, कसं समजावू जीवाला की मला सुद्धा त्याची काळजी आहे. आणि अशातच आता नंदिनी जीवाकडे आलेली असते. ती म्हणत असते, जीवा तुम्हाला शुद्ध आलेली हे ऐकून मला खूपच बरं वाटलं. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी अरे काळजी करू नकोस तू, मला काही नाही झालंय. त्यावर लगेचच आता नंदिनी थोडं रागातच बोलत असते, पण त्यातही तिचं प्रेम असतं. ती म्हणत असते, जीवा हे तुम्ही जे काही केलंय ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये. असं कोणी वागतं का? तुम्हाला हे सगळं करताना माझा विचार मनात आला नाही का? त्यावर मात्र जीवा चटकन बोलतो, तुझाच विचार मनात आला म्हणून तर केलं. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी मात्र आता जीवाकडे पाहत बसते. आता हे सगळं दारातच उभ्या असलेल्या काव्याने ऐकलेलं असतं आणि तिला खूप मोठा झटका बसलेला असतो. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे जीवा संपूर्णपणे आता ताईमध्ये गुंतत चालला आहे आणि तो फक्त आणि फक्त ताईचाच विचार करत आहे. तो मला आता थोडाही लक्षात ठेवत नाहीये. याचा अर्थ आता जीवाने मला संपूर्णपणे त्याच्या आयुष्यातून काढून टाकलं आहे. जीवा, एवढं कसं काय तुला शक्य झालं? किती प्रेम करायचास तू माझ्यावर. एक झलक पाहण्यासाठी अगदी आतुरलेला असायचास आणि आज चक्क तू मला तुझ्या आयुष्यातून डिलीट केलंयस. हे सगळं आता काव्याला सहन होत नसतं आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, जीवा हे जे काही तुम्ही बोलताय ना हे भले रोमॅन्टिक असेल, पण लक्षात ठेवा, तुमचं त्या दिवशी नेमकं काय विस्कटलं काव्याबरोबर हे तर मला कळून चुकलंय. हे वाक्य ऐकल्यावर जीवा म्हणत असतो, काय नंदिनी, हे काय बोलतेस तू? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो मला कळून चुकलंय की त्या दिवशी नेमकं काय घडलं. त्यावर मात्र जीवा स्वतःशी बोलत असतो, म्हणजे मी ज्यावेळी बेशुद्ध होतो त्यावेळी नक्कीच या काव्याने काहीतरी घोळ घालून ठेवला आहे. म्हणजे नंदिनीला सगळं कळलं की काय? आता मात्र नंदिनीला कसं माझं थोबाड दाखवू असं जीवा स्वतःशी बोलत असतो. इकडे काव्या दारात उभी राहूनच बोलत असते, जीवा अजूनही नंदिनी ताईला आपल्याबद्दल संपूर्णपणे कळालेलं नाहीये. तू कन्फ्यूज होऊ नकोस, पण मी तुला कसं समजवू? आता जर मी आतमध्ये आले तर निश्चितच तू मला हाकलवशील. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट पार्थ काव्याला जीवाच्या बेडरूम बाहेर बघतो आणि तो लगेचच बोलत असतो, काव्या अहो कसला विचार करताय? अहो चला आतमध्ये, जीवाला भेटायचंय ना तुम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काव्या थेट पार्थला हो असं म्हणते आणि लगेचच आता पार्थ बरोबर ती देखील जीवाच्या बेडरूममध्ये येते. पार्थ लगेचच आत म्हणत असतो, काय जीवाराव कसं वाटतंय तुम्हाला? फार मोठा पराक्रम केलात तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर जीवा म्हणत असतो, दादा अरे कुठला पराक्रम? त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, अहो पेटतं लाकूड उचलायचा हा पराक्रम काही छोटा आहे का? त्यावर मात्र आता पार्थने असं म्हटल्यावर जीवा स्वतःशी बोलत असतो, म्हणजे या काव्याने घोळ घातलाय, जे नंदिनी बोलते तेच पार्थ दादा बोलत आहे. आणि अशातच आता पार्थच्या मागून बेडरूममध्ये आलेल्या काव्याला पाहून जीवा चांगलाच संतापतो. तो लगेचच आता इशाऱ्याने काव्याला म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूम बाहेर चालती हो, मला तुझा थोबड देखील पाहायचं नाहीये. आणि हे नेमकं आता काव्याला कळून चुकलेलं असतं. आणि अशातच आता थेट नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा तुम्हाला काही बोलायचं आहे का? आणि अशातच आता जीवा थेट काव्याला पुन्हा पुन्हा इशारा करत असतो. आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता पार्थच्या मोबाईलवर एक अर्जंट फोन आलेला असतो. पार्थ फोन घेऊन आता म्हणत असतो, जस्ट मी आलोच, आणि तो बेडरूम बाहेर निघून जातो फोनवर बोलण्यासाठी. आणि अशातच आपण पाहतोय आता जीवा उठलेला असतो. तो म्हणत असतो, काव्या आताच्या आता बेडरूम बाहेर जा, मला तुझा थोबाडही पाहायचं नाहीये. या वाक्यामध्ये बोलल्यावर नंदिनीला आता थोडं वाईट वाटलेलं असतं. नंदिनी स्वतःशी बोलत असते, जीवा काव्याशी असं का बोलत आहेत? आणि अशातच आपण पाहतोय आता काव्या थेट रडून जीवाच्या बेडरूम बाहेर पडलेली असते. इकडे आपण पाहतोय नंदिनी आता जीवाच्या जवळ आलेली असते. ती म्हणत असते, काय झालंय जीवा, तुम्ही काव्याशी असं का वागताय? तिचं काही चुकलंय का? त्यावर मात्र आता जीवा स्वतःशी बोलत असतो, नंदिनी माझ्याशी असं कसं काय बोलू शकते? म्हणजे तिला काही कळलं नाहीये की काय? खूप मोठं कन्फ्युजन आहे, मला काहीच कळत नाहीये, असं जीवा स्वतःशी बोलत असतो. त्याच वेळेला आता नंदिनीने थेट जीवाच्या पाठीवरून हात फिरवायला सुरुवात केलेली असते आणि नंदिनी म्हणत असते, जीवा शांत व्हा, शांत व्हा आधी तुम्ही. तुम्हाला अशा परिस्थितीत हायपर होणं चांगलं नाहीये, अशाने तुमची तब्येत आणखी बिघडू शकते. त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, नंदिनी मला काहीच झालेलं नाहीये आणि तुला काळजी करायची गरज नाहीये, पण लक्षात ठेव, जे काही घडलंय ना त्याला मी एकटा जबाबदार नाहीये. त्यावर मात्र आता नंदिनी म्हणत असते, जीवा तुम्हाला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये, मी समजू शकते. त्यावर मात्र जीवा स्वतःशी बोलत असतो, नेमकं काय कळलं हिला हेच मला कळत नाहीये. आणि तिथे मानिनी आलेली असते, ती म्हणत असते, वा छान जीवा, तुला असं शुद्धीवर आलेलं पाहून खूप बरं वाटतंय. तुला माहितीये का, अगदी कालपासून नंदिनीला अक्षरशः झोप म्हणून नाहीये, फक्त ती तुझ्याकडे एकटक पाहत असते, कधी माझा जीवा शुद्धीवर येईल. आणि तिने आज वडाची पूजा देखील केली, ती फक्त तुझ्यासाठी. लक्षात ठेव, शेवटी तिने यमाशी झगडून जसं सावित्रीने यमाकडून आपल्या नवऱ्याचे प्राण आणले होते ना, तशाच प्रकारे तिने आज तुझे प्राण परत आणले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट जीवा म्हणत असतो, हो ना, नंदिनी माझे सावित्रीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनीला खूपच बरं वाटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता काव्या बेडरूममध्ये रडत असते. ती स्वतःशी बोलत असते, संपलं म्हणजे सगळं संपलेलं आहे, म्हणजे जीवाने मला पूर्णपणे स्वतःच्या आयुष्यातून काढून टाकलं आहे. आता कसं मी या बेडरूम या घरात राहू, मला कळत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता काव्याने पार्थला नवरा म्हणून स्वीकारला पाहिजे का? मित्रांनो, काय ते कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.